इथे कांदा, टोमॅटो, त्यानंतर हिरवी मिरची आणि ढोबळी मिरची तुम्हाला दिसत आहे. त्याचनुसार इथे मटर देखील दिसत आहे आणि बाकीच्या भाज्या मी इथे कुकरला शिजवून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये गाजर, फ्लावर आणि बटाटा. तर एका बाजूला आता इथं मी इडल्यांचं पीठ देखील फर्मेंट होण्यासाठी ठेवलेलं आहे. दुसऱ्या दिवशी इडल्या करायच्या आहेत. तर आज मला बनवायची होती पावभाजी. पाव तर मिळाले नाही, त्याच्याऐवजी मग आम्ही चपात्याच केलेल्या आहेत. तर मी इथे तुम्हाला थोडक्यात पावभाजीची रेसिपी सांगते. भाज्या मी शिजवून घेतल्या होत्या आणि तेलामध्ये कांदा घेतला परतवून, त्यानंतर बारीक असा टोमॅटो घेतला, इथे एक मोठा चिरून तो घेतला यामध्ये परतवून. त्यानंतर यामध्ये एक चमचा मी घेतलेली आहे आलं लसूण पेस्ट आणि आलं लसूण पेस्टचा थोडासा जो वास असतो तो जाण्यासाठी त्याला परतवून घ्यायचा. त्यानंतर 1 ते 2 हिरव्या मिरच्या इथे मी बारीक चिरून घेतल्या होत्या, तर त्या देखील घातल्या. त्यानंतर ढोबळी मिरची म्हणजे शिमला मिरची मी इथे बारीक चिरून घेतलेली आहे. आता ती यामध्ये मला शिजवून घ्यायची आहे. तर मी यामध्ये चवीनुसार मीठ टाकून मग त्यावरती झाकण ठेवलेलं आहे. एका बाजूला चहा देखील होत होता आणि आता यामध्ये मी मटर घालून घेतलेले आहेत. तर साधारण 1-2 मिनटं मी हे देखील ताट ठेवून वाफवून घेणार आहे. आणि त्यानंतर मग ज्या मी भाज्या घेतलेल्या आहेत तर त्या मॅश करून घेतल्या आणि मग त्या यामध्ये घातलेल्या आहेत. तर त्या भाज्या मला ओवीनीच दिल्या होत्या मॅश करून. आता यामध्ये मी ते हळद, त्यानंतर गरम मसाला आणि लाल तिखट जे घरगुती लाल तिखट आहे तर तेच घातलेलं आहे. आणि त्यानंतर यामध्ये पावभाजीचा मी मसाला घातलेला आहे. गणपती बाप्पा प्रत्येकाच्या घरी येत असतात. कुणाच्या घरी 7 दिवस, कुणाच्या घरी आता 11 दिवस, तर 21 दिवस देखील असतात. तर रोज आपण काही ना काही नैवेद्यासाठी गोड बनवत असतो, परंतु एक एक टायमाला आपण अशा पद्धतीने तिखट देखील पदार्थ बनवत असतो आणि झटपट होणारे पदार्थ तर आता जास्त करून आपण बनवत असतो. तर त्यामध्ये आता ही पावभाजी झटपट होणारी आहे, तर तीच मी ते बनवत आहे. संध्याकाळची वेळ होती आणि याच्या अगोदरच मी इडलीचं पीठ देखील मिक्सरला बारीक करून घेतलं होतं. तर आता इथे मी पावभाजीमध्ये ज्या भाज्या होत्या मॅश केलेल्या त्या टाकून घेतलेल्या आहेत आणि बटाटा देखील मॅश केला होता तर तो देखील यामध्ये घातलेला आहे. बटाटा घातल्यानंतर यामध्ये मी थोडं पाणी देखील घातलेलं आहे वरून, कारण की जास्त जाड अशी भाजी नको होती म्हणून त्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. जर तुम्हाला जाड हवी असेल तर पाणी नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून त्याला एक उकळी येऊन दिलेली आहे आणि त्यावरती भरपूर सारी कोथिंबीर घातलेली आहे. तर अशा पद्धतीने आता इथे माझी पावभाजी तयार झालेली आहे. भाजी झाली त्यानंतर मी इथे चपात्या लाटण्यासाठी बसलेले आहे. तर भरपूर चपात्या लाटायच्या होत्या म्हणून मग मी खालीच बसून चपात्या लाटून घेत आहे. तर एका बाजूला आरती देखील आता आमची सुरू झाली होती. आरती काय घ्यायला मला जमली नाही, तर इथे मी चपात्या लाटत होते आणि मला मदतीला मग इथे चारवी देखील आली होती. तिने सर्व मग चपात्या भाजलेल्या आहेत आणि एका बाजूला बघू शकते इथे भाजी पण माझी तयार झालेली आहे आणि एका बाजूला चारवीने इथे चपात्या देखील भाजून ठेवलेल्या आहेत. तर अर्ध्याच्या वरतीच्या चपात्या भाजून झाल्या होत्या, 2-4च चपात्या भाजायच्या शिल्लक होत्या.
तर अशा प्रकारे आता इथे सर्व चपात्या देखील तयार झाल्यात आणि इकडे यांचा टाइमपास चाललेला आहे. घरातल्या घरामध्ये अगदी स्वयंपाक झाल्यानंतर आणि आरती झाल्यानंतर हे 10-15 मिनटं बसतात आणि <laughs> या पद्धतीने असे कार्ड्स खेळत असतात टाइमपास म्हणून. त्यानंतर आता आमचं सर्वांचं जेवण झालं. त्यानंतर आज आहे चौथा दिवस. गणपती बाप्पा येऊन आज 4 दिवस झालेले आहेत आणि सकाळी सुरुवात माझी होत असते गणपती बाप्पाच्या दर्शनाने आणि त्यानंतरच मग मी पुढच्या कामांना लागत असते. Hello friend, Charvi art and फूडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा व मजेचा जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. तर सकाळची सुरुवात झालेली आहे बाप्पाच्या दर्शनाने. आता दर्शन करून झाले तर घरामध्ये वेगळा असा मला नाश्ता बनवायचा आहे, तर तोच आता मी बनवण्यासाठी चालली आहे. तर मी आज काय बनवते तर नक्की तुम्ही बघा. तर चला आपण जाऊयात आता किचनमध्ये. गावाकडे शक्यतो सकाळी बनले जाते भाकरी आणि भाजी, परंतु मी असल्यानंतर इथे काहीतरी मी वेगळं बनवतच असते. तर आज पहिल्यांदा बनवणार आहे घरामध्ये, ते म्हणजे इडल्या. तर इथे बघा इडल्याचं भांडं आहे, तर ते काढलेलं आहे, ते सुद्धा ओपन कधी केलेलं नाही आहे. तर मी आज म्हटलं इडल्या करूयात आणि सगळ्यांना आवडतात. बाहेर गेल्यावर तर सगळे खातात, परंतु घरी कधी बनवल्या नव्हत्या. तर आज पहिल्यांदा बनवत आहे. आणि इथे मी पीठ ठेवलं होतं, तर स्कार्फ ठेवलेलं आहे त्यावरती, कारण की आता कसं बाहेर पाऊस वगैरे आहे, मग ते पीठ व्यवस्थित आंबलं नसतं तर मग ते व्यवस्थित फुगण्यासाठी मग थोडंसं त्याला हीट पण लागते. तर आमची चूल तर आहेच, तर ती पेटवली जाते भाकरी करण्यासाठी किंवा मग पाणी तापवण्यासाठी. तर इथे उभं असते, परंतु अख्खा दिवस पेटवली जात नाही, म्हणून मग इथे पण तेवढी उब नसते. तर मी ती गॅसच्याच तिथे ठेवलं होतं. तर आपण बघूयात पीठ कसं आलं आहे ते. आणि ताई आणि मी आज मॅचिंग झालो आहोत, दोघींनी सेम सेम साड्या नेसल्यात. तर इथे बघू शकतो आपण, अरे वा, मस्त पीठ आलेलं आहे. मी यातील पीठ घेते पहिले बाजूला काढून आणि मग तेवढ्याच पिठामध्ये मीठ घालते, कारण सर्व एकदम घेत नाही एवढं, कारण बाकी मग पिठाचं आपल्याला डोसे किंवा मग उत्तप्पा किंवा मग आप्पे वगैरे करता येतात. हे पीठ बनवताना मी 4 एक असं प्रमाण घेतलं होतं. तर 1 वाटी उडीद डाळ घेतली होती आणि 4 वाटी मी इथे रेशनचे तांदूळ घेतले होते. 4-5 तास त्यांना भिजत घातले आणि त्यामध्ये 1 चमचा मेथी घेतली आणि जेव्हा मी त्याचं मिक्सरला बारीक केलं तेव्हा त्यामध्ये अर्धा वाटी पोहे घेतले होते आणि रात्रभर भिजत ठेवले होते. आता राहिलेलं पीठ इथे मी झाकून ठेवते. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेत आहे आणि पूर्ण याला फेटून घेते 2-3 मिनटं, म्हणजे पीठ छान असं फुगेल आणि इडली पण आपली छान सॉफ्ट आणि टम्म अशी फुगेल. तर त्यासाठी आता पीठ 5 मिनटं मी फिरून घेते. त्यामध्ये मी 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि लिंबू टाकून घेतलेलं आहे. तर आता इथे मी बॅटर टाकून घेते इडलीच्या पात्रांमध्ये.
मीठ टाकलं आणि आपल्याला थोडंसं जाड असेल बॅटर तर थोडं पाणी घालायचं, तर मी इथे 2-3 चमचे पाणी घातलेलं आहे बॅटरमध्ये. पाणी छान असं गरम झालं, त्यानंतर आता यामध्ये भांडं ठेवते. होल जिथे असेल तिथे ही बाजू आली पाहिजे, होलाची बाजू नाही आली पाहिजे. अशा पद्धतीने भांडं ठेवायचं यामध्ये आणि 12 ते 15 मिनटं आपण शिजून घेणार आहोत. एका बाजूला मी शेंगदाणे भाजायला घेतले आहेत, कारण शेंगदाण्याची चटणी करणार आहे. इडलीबरोबर शेंगदाण्याची चटणी छान लागते. शेंगदाणे भाजून झालेले आहेत, तर आता ते सुपामध्ये घेऊन त्याची सालं काढून घेते. आणि एका बाजूला आता इथे इडली होतच आलेली आहे, तर मला असं वाटते 12 मिनटामध्ये शिजून जाईल, कारण मी आता जस्ट ओपन करून बघितलं तर थोडेसे ओलसर लागल्या. तर आता 1-2 मिनटामध्ये मी काढून घेते इडल्या देखील. मीडियम गॅसवरतीच केलेले आहेत. इथे आपल्या इडल्या तयार झालेल्या आहेत. मी गॅस बंद करते आणि काढून घेते खाली, आणि थोडं थंड झाल्यानंतर मग त्यातून काढून घेते बाहेर पात्रातून. थंड झाल्यानंतर त्यातून आपण काढून घेणार आहोत, म्हणजे व्यवस्थित निघतील त्या. तर बऱ्यापैकी टम्म फुगल्या आहेत आणि कलर पण छान आलेला आहे. इडल्यांची पहिली बॅच काढून झालेली आहे आणि इडल्या खूप छान झालेल्या आहेत, अगदी सॉफ्ट. तर इथे बघू शकता रंग पण खूप छान आलेला आहे. आता मला ना चटणी बनवायची, परंतु आमची लाईट डीम आहे, तर शेजारी जाणार आहे, तर त्यांच्या याच्यावरती चटणी बनवेल. आता बघू शकता मी तुम्हाला दाखवते किती सॉफ्ट झाले, हे बघा. आणि अजिबात पिचपिचीत अशी झालेली नाही आहे. इथे मी तुम्हाला तोडून देखील दाखवते. तर बघा किती सॉफ्ट झालेली आहे, आतून पण बघा. अगोदर मी इडल्या करण्यासाठी घाबरतच होती, कारण कशा होतात ना कशा नाही, परंतु खूप छान झालेले आहेत. आणि आता बाप्पाला पण नैवेद्य दाखवायचे आहेत, नैवेद्य दाखवल्यानंतर सर्व खातील. तर आता ना गरम गरमच इडल्या करणार आहे, तर दुसरी बॅच लावून घेते, बाकीच्या मग जेव्हा ज्यांना खायचे त्या हिशोबामध्ये मग लावून घेईल मी. चटणी बनवण्यासाठी मी इथे घेतलेल्या आहेत मिरच्या, त्यानंतर आलं, कोथिंबीर, शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि जिरं. तर आता हे मी मिक्सरवरती वाटून घेते.
मी इथे आलेली आहे आईच्या घरी चटणी वाटण्यासाठी. तर आमच्या घराच्या समोरच घर आहे आईंचं आणि कधी पण आली ना आई मला चहा काही खायला असेल दिल्याशिवाय पाठवतच नाही. आता पण चहा झालाय तर म्हणतात चहा पी आणि मग जा. इथे माझी चटणी देखील वाटून झालेली आहे आणि तुम्हाला मी दाखवते थोडं फर्निचर यांचं, कारण ज्यांनी फर्निचर यांचं केलं आहे ना त्यांचं फर्निचर बघूनच मी माझ्या नवीन घराचं फर्निचर देखील करायला दिलेलं आहे. तर यांचं फर्निचर मला आवडलं. बेडरूममध्ये वगैरे सगळीकडे फर्निचर केलेलं आहे आणि किचनला एवढं केलेलं आहे. आता मी चहा घेते आणि घरी जाते, कारण अजून मला चटणी फोडणीला घालायची आहे. इडल्या झाल्या दोन घाणे करून. चटणी ते वाटून आणलेली आहे मी अगदी बारीक आणि ते कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. तर ज्या कढईमध्ये मी शेंगदाणे भाजले होते त्यामध्येच मी आता इथे चटणी घालून घेते फोडणीला. तर तुम्ही वरून देखील फोडणी घालू शकता, परंतु मी या पद्धतीनेच घालत असते नेहमी फोडणी. तर आता पहिले मोहरी घालून घेते, त्यानंतर कढीपत्ता, आणि ही चटणी. मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून आता ते घालून घेते आणि जेवढी मला इथे पातळ हवी त्यानुसार मी यामध्ये पाणी घालून घेते. मी ते या पद्धतीने केलेली आहे पातळ. तर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते आणि छान अशी उकळी आली की मग गॅस बंद करायचा की झाली आपली चटणी तयार. इडल्या झाल्या, चटणी झाली आणि ओवीने ना बाप्पाला नैवेद्य दाखवलं, कारण तिला खायची घाई झालेली आहे. ती म्हणते बाप्पाला नैवेद्य दे आणि मला लगेच खायचं आहे. तर ते आता बाप्पाला नैवेद्य दाखवत आहे. त्यानंतर आता ओवीला देते, चारवीला आणि मेन म्हणजे धीरजला खायच्या होत्या इडल्या. तर तो गेला दूध आणण्यासाठी, तो आला की त्याला पण इडल्या देते. तोपर्यंत मग दादा आणि यांची तयारी झाली की मग त्यांना, ताई मात्र बाहेर गेलेले आहेत, तर ते आल्यानंतर मग खातील. तर अशा प्रकारे माझी इडलीची रेसिपी सक्सेस झालेली आहे. ये चल ओवी. ओवीची आंघोळ झाली पण तयारी काही पूर्ण केली नाही तिने इडल्या खाण्यासाठी. <laughs> चारवी ओवी सांगेल आपल्याला इडली खाऊन कशी झाली इडली आणि चटणी. सांग लवकर, चला बघा खाऊ.
आवडल्या ना? मुलांच्या खाऊन झाल्या इडली आणि चटणी आणि आता मी घेतलेल्या आहेत इडली चटणी, त्याबरोबर चहा घेतलेला आहे. संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये कांदा भजी केलेले आहेत, अर्धे होत आहेत. इकडे वांगा बटाट्याची भाजी, पापड तळलेत. त्यानंतर इकडे भात पण झालेला आहे आणि वरणाला वरून फोडणी घालणार आहे, तर इथे ठेवलेलं आहे फोडणी पात्र. आता लगेचच वरणाला फोडणी घालून घेते. माझा सर्व स्वयंपाक झाला. त्यानंतर मग मी शेजारी एक आई आहेत तर त्यांच्या मदतीसाठी गेली, कारण त्यांच्याकडे पाहुणे येणार होते आणि त्यांना पुलाव बनवायचा होता. तर त्यांनी मला रेसिपी विचारली, मग त्यांनी सगळी तयारी करून ठेवली होती मी जायला आणि मग मी त्यांच्या घरी गेली. तर तुम्हाला मी त्यांचं इथे किचन दाखवत आहे. खूप छान असं इंटेरियर त्यांनी केलेलं आहे. नुकतंच म्हणजे 2-3 दिवस झाले त्यांची वास्तुशांती झाली, तरी ते अजून काय त्यांच्या सर्व सामान व्यवस्थित लावलं गेलेलं नाही आहे. शेजारी राहतात दुसऱ्या आई, ज्यांच्याकडे पण मी नेहमी येत असते. त्यांच्या सर्व मुलींची लग्न झाली आणि त्या असताना सतत चारवी आणि ओवीला पण घ्यायच्या लहान असताना चारवी ओवी. तर आता त्यांच्याकडे पुलाव बनवण्यासाठी आलेले आहे. आमचा घरचा सर्व स्वयंपाक झालेला आहे आणि आता इथे मी घातलेला आहे कांदा शिजण्यासाठी आणि इकडे भाज्या आहेत सर्व. पुलावची रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, तो मी कुकरमध्ये शिजवला होता आणि आजचा पुलाव खूपच छान झाला होता, त्यांना देखील आवडला. तर आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूयात. Bye bye.